तालुक्यातील मनेगाव येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ध्येयधोरणानुसार प्रदेशाध्यक्ष नामदार जयंत पाटील यांच्या सूचनेप्रमाणे शासन आपल्या दारी या उपक्रमाची सुरुवात नायब तहसीलदार ललिता साबळे, नायब तहसीलदार नितीन गर्जे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आली. या उपक्रमाचा लाभ परिसरातील ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात घेतला. या प्रसंगी कार्यक्रमाचे आयोजक राष्ट्रवादीचे प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे, माजी उपसरपंच सी डी भोजने यांनी ग्रामस्थांच्या अडचणी समजावून घेत प्रशासनाच्या वतीने त्या सोडवण्याचा प्रयत्न केला. तालुक्यातील मनेगावसह परिसरातील ग्रामस्थांच्या महसूल विभागाशी संबंधित समस्या सोडवण्यासाठी राष्ट्रवादीचे प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे यांच्या प्रयत्नांतून बुधवार दिनांक सोळा मार्च रोजी सकाळी अकरा वाजता शासन आपल्या दारी या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी ग्रामस्थांनी रेशन कार्ड संदर्भातील समस्या प्रशासनासमोर मांडल्या. ग्रामस्थांनी नवीन रेशन कार्ड काढणे, नावे कमी करणे, नवीन नावे वाढवणे, खराब रेशन कार्ड बदलणे तसेच श्रावणबाळ योजना व संजय गांधी निराधार योजनेबाबत माहिती घेतली. कागदपत्रांची पूर्तता करत फॉर्म भरले. यावेळी प्रशासनातील पुरवठा अधिकारी घुगे मॅडम, गव्हाळे, गांगुर्डे, तलाठी, मंडल अधिकारी पाटील यांसह अधिकाऱ्यांनी ग्रामस्थांना मार्गदर्शन करत नवीन फॉर्म भरून घेतले. सर्वसामान्यांबरोबरच आदिवासी महिलांनी देखील यावेळी मोठी गर्दी करत उपक्रमाचे स्वागत करत राजाराम मुरकुटे यांचे आभार मानले. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
आज महाराष्ट्र शासनाच्या महाराजस्व अभियान अंतर्गत शासन आपल्या दारी या कार्यक्रमाअंतर्गत आज आपण मनेगाव या ठिकाणी, धुमंडेगाव असेल, धोंडवीरनगर असेल, या दोन्ही गावांसाठी आपण इथे कॅम्प आयोजित केलेला आहे. तर आताच राजाभाऊंनी ज्या पद्धतीने सांगितलं की बऱ्याचशा दिवसांपासून राजाभाऊंचे प्रयत्न सुरू होते की ग्रामीण भागामध्ये ते जिथे आता आहे त्या लोकांना तालुक्याच्या ठिकाणी जाणं येणं त्यापेक्षा त्यांचा वेळ जाऊन बाकीचाही खर्च वाचण्यासाठी ग्रामीण भागामध्ये शासनाच्या या योजनेअंतर्गत कॅम्प आयोजित करावा यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू होते. त्याच अनुषंगाने माननीय तहसीलदार साहेब राहुलजी कोतारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. परंतु आज अचानकपणे तहसीलदार साहेबांना माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे मीटिंग लागल्याने त्यांना इथे येता आलं नाही, परंतु त्यांचे प्रतिनिधी म्हणून मी, मॅडम, आम्ही दोघे इथे उपस्थित आहोत. आताच राजाभाऊंनी सांगितल्या पद्धतीने आज तर दिवसभर कॅम्प राहीलच. इथे कॅम्पमध्ये प्रमुख प्रमुख म्हणजे संजय गांधी योजना, संजय गांधीच्या संदर्भात संजय गांधी असेल, इंदिरा गांधी असतील, इंदिरा गांधी योजना आणि पुरवठ्याच्या संदर्भातल्या ज्या काही महत्वाच्या अडचणी आहेत, अडीअडचणी असतील, काही त्याच्या सुविधा असतील, तर त्याच्या संदर्भात आज दिवसभर आमचा सर्व स्टाफ इथे उपलब्ध असेल लोकांच्या याच्यासाठी. आणि आजच नाही तर ज्या लोकांना कुठल्या लोकांना आज तुम्ही तिथे सर्व त्यांच्याकडनं मार्गदर्शन घ्या की कुठले कागदपत्र लागतील, कुठले काय डॉक्युमेंट्स लागतील, आणि आजही पूर्तता तुम्हाला करताना आली तर उद्याही आमचं संजय गांधीचा एक आणि पुरवठ्याचा एक कर्मचारी आणि इथे उपस्थित असतील, ते तुझे असतील. त्या पद्धतीने आज आणि उद्या आपण दोन दिवसामध्ये तुमच्या जास्तीत जास्त अडीअडचणी सोडवण्यासाठी आपण प्रयत्नशील इथे राहणार आहोत.
आपला दोन दिवसाचा आहे. या कॅम्पमध्ये संजय गांधी आणि पुरवठा विभागाच्या योजना म्हणजे जसं की नवीन रेशन कार्ड काढणं, विभक्त रेशन कार्ड काढणं, दुय्यम रेशन कार्ड आणि रेशन कार्डमध्ये नाव कमी जास्त करून घेणे, या प्रकारच्या आपण सेवा इथं उपलब्ध करून देत आहोत. ग्रामस्थांना तहसील कार्यालयापर्यंत येणं जाणं, तो जो होणारा त्रास आहे तो कमी करून त्यांना शासनाच्या सेवा डायरेक्ट त्यांच्या गावाला उपलब्ध करून देण्यासाठी आपण हा कॅम्प इथं आयोजित केलेला आहे. ह्या ज्या नवीन रेशन कार्ड काढणं, विभक्त, दुय्यम आणि नाव कमी जास्तसाठी आपण आपला पुरवठा विभागाचा स्टाफ इथं उपलब्ध आहे. त्यांच्याकडून तुम्ही त्याचे फॉर्म भरून घ्यायचे आहेत आणि त्यांना जे लागणारे डॉक्युमेंट्स आहेत ते इथे जमा करायचे आहेत. त्याप्रमाणे तुमच्या त्या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करून तुमचं काम केलं जाईल. दुसऱ्या आता दोन तीन जणांनी इथं सांगितलं की आमच्याकडे रेशन कार्ड आहे, खूप वर्षांपासून रेशन कार्ड आहे आणि आम्हाला धान्य मिळत नाही आहे. तर मी सर्वप्रथम सांगेल की दोन हजार तेराला आपला जो अन्न सुरक्षा कायदा लागू केला तेव्हापासून शासनाचे निकष आहेत काही, त्या अनुषंगाने प्रत्येक गावासाठी आपला शहात्तर टक्केचा जो इष्टांक आहे तो नेमून दिलेला आहे. मणेगावचा जो इष्टांक आहे तो परिपूर्ण झालेला आहे. माझ्या मते प्राधान्याचा इष्टांक असलेल्या इष्टांकापेक्षा जास्त वाढीव गेलेला आहे. तर विषय असा आहे की तुमचं कार्ड खूप दिवसापासून आहे पण इष्टांक उपलब्ध नसल्यामुळे आपल्याला तुमचं कार्डाला रेशनचा लाभ देता येत नाहीये. ही पहिली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट आहे की आता तुम्ही म्हणताय की आम्हाला कधी मिळेल कधी मिळेल. आता जेव्हा शासनाचे निकष वाढवले जातील, म्हणजे जो इष्टांक आहे शहात्तर टक्क्याचा तो जर वाढवला गेला तरच आपल्याला तुम्हाला त्या रेशन कार्डला आपल्याला लाभ देता येईल. तोपर्यंत आपण आम्ही त्या संदर्भात काही करू शकत नाही. दुसरी अशी गोष्ट, जर आपल्या मणेगावमधील ग्रामस्थांपैकी जे कोणी सधन कुटुंब असेल ज्यांना रेशनची आवश्यकता नाहीये, जे स्वतः खरेदी करून स्वतःचा कुटुंबाचा हे चालवू शकत असतील, तर आपण गरजू लोकांना जर आपल्याला धान्य उपलब्ध करून द्यायचं असेल तर त्यांना मी आवाहन करते की तुम्ही तुमच्या रेशन कार्डाचा इथे गिव्ह it अपचा फॉर्म भरून तुमचं रेशन कार्ड बंद करून द्यावा असं आम्हाला इथं हे द्यावं. त्या अनुषंगाने आम्ही ज्या ज्यांना गरजू जे गरजू आहेत त्यांना आपण ते रेशनचं धान्य देण्यासाठी त्यांचं आपल्याला इकडे समाविष्ट करून घेता येईल. असं कोणी असेल तर तो फॉर्म देखील आपल्याला इथे उपलब्ध आहे. मी सर्व ग्रामस्थांना विनंती करते की जर ज्यांना खरंच रेशनची गरज नसेल जे स्वतः सदन आहे, सदन कुटुंबातील असतील तर त्यांनी जे गरजू आहेत त्यांच्यासाठी एवढी जर सहाय्यता केली तर हे जो तुमचा मनेगावचा पूर्ण ग्रामस्थांचा जो प्रश्न आहे तो निकाली लागण्यास आपल्याला थोडाफार हातभार लावता येईल.
कार्ड आहे, रेशन कोणचंही भेटत नाही.
एकोणीसशे सत्त्याण्णव. बर.
पुन्हा मंजूर केलं. जर सोळा मध्ये नऊ नंबर मंजूर होतच नाही, त्याच्या आधी मग ठराव केला कशा परत? आता चालू वर्षी
नाही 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 हा ठराव कधीचा आहे?
पंधरा दोन हजार सोळाला आहे.
नाही नाही परंतु जर त्यावेळेस ग्राम याच्यामध्ये तुमचं जर निकषामध्ये एवढ्या टक्केवारी जर पूर्ण झालेली असेल, जरी ठराव केला.
हो, हां, याचे काही लोकांना मिळत नाही. जे पदाधिकारी त्यांना रेशन चालू झालेले आहे तिथून आहे माझ्या लिस्ट आहे बघा, सेकंड लिस्ट आहे.
पहिला आम्ही इथं कोणी आम्ही आता सगळे नव्यानेच आहोत. मला माझा असं सर्वांना विनंती आहे तुम्हाला पुन्हा की तुम्ही ग्रामसभेमार्फत पुन्हा एकदा अशा प्रकारचं ई चावडी वाचनमध्ये तुम्ही पुन्हा एकदा ठराव पुन्हा एकदा करावा.
केलं, हे काय केलं,
आता हा कधी केलेला आहे?
ह्याच्या प्रत तुम्हाला पाठवलं, हे केलं.
कमी येतोय. त्यांच्या हिशोबाने काय आहे, जे गावामध्ये धनधान्य लोक असेल त्यांनी स्वतः वाहून समजा दारिद्र्य रेषेच्या असेल किंवा त्यांनी ते.